हॅलो फ्रेंड्स, तर आजच्या आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे की ज्या नर्सेसला CNE सर्टिफिकेटवर registration number दिसत नाही, तर त्यांनी तो नंबर कसा आणायचा. तर मला खूप साऱ्या नर्सेसनी कमेंट्स केली यूट्यूबला आणि व्हॉट्सअपला मेसेज पण केला आहे की त्यांनी CNE complete तर केली आहे, पण त्यांच्या सर्टिफिकेटवर रजिस्ट्रेशन नंबर दिसत नाही, ते NA म्हणून लिहून येतं आहे. तर तेच आपण आज इथे चेक करणार आहे. तर स्टार्टिंगला जे कोणी CNE complete करत आहेत त्यांनी फर्स्ट CNE schedule या वेबसाईटवर जायचं आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला इथे खूप साऱ्या CNE दिसतील. तर इथे तुम्हाला ही जी अस्त्रिका स्पेअरवाली ऑनलाईन CNE आहे याच्या डिटेल्स सेक्शनमध्ये जायचं आहे. इथे आल्यानंतर फर्स्ट तुम्हाला इथे हायपर टेन्शन इन प्रेग्नन्सी हा टॉपिक सिलेक्ट करून इथे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाईप करायचा आहे, ज्यामध्ये कोणताही स्पेस नको आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. इथे एकदा अप्लाय झाल्यानंतर सेकंड तुम्हाला ही अस्त्रिका स्पेअरची जी वेबसाईट आहे ती वेबसाईट ओपन करायची आहे. इथे लिंकवर क्लिक करायचं आहे. लिंकवर क्लिक केल्यावर तुम्ही या पेजवर येताल. इथे आल्यानंतर तुम्ही सर्वजण इथे स्टार्टवर क्लिक करता आणि या ठिकाणी क्रिएट न्यू अकाउंट ओपन करता. या ठिकाणी तुमचे सर्व डिटेल्स फिल केल्यानंतर फर्स्ट तुम्हाला हा असा पेज ओपन होईल. तर हा पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला फर्स्ट काम असं करायचं आहे की तुम्हाला अकाउंट सेक्शनमध्ये जायचं आहे आणि इथे ऑर्गनायझेशन डिटेल्स म्हणून एक ऑप्शन आहे. तर ह्या ऑर्गनायझेशन डिटेल्सवर आल्यानंतर इथे तुम्हाला चेक करायचं आहे की तुमचा रजिस्ट्रेशन नंबर इथे आला आहे का नाही आला आहे. तर हे तुम्ही बघू शकता, या RN number या सेक्शनमध्ये तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर चेक करायचा. जर इथे रजिस्ट्रेशन नंबर नसेल तर तुम्हाला या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे आणि सेव्हवर क्लिक करायचं आहे. जेव्हा या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर सेव्ह होईल त्यानंतरच तुम्हाला तुमचा कोर्स कंप्लीट करायचा आहे. त्यानंतर तुम्ही परत अस्त्रिका स्पेअरच्या मेन वेबसाईटवर येऊ शकता. या ठिकाणी आल्यानंतर हे बघा, तुम्हाला परत हे असं पेज ओपन होईल. या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही परत स्टार्ट करू शकता व त्यानंतर जेव्हा तुम्ही तुमचं कंप्लीट करता CNE, तर त्यावर तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर दिसून जाईल. जर कोणी CHOमध्ये कामाला असेल तर इथे GNMच्या जागेवर तुम्ही CHO select नाही करायचं आहे. इथे तुम्हाला GNM, ANM किंवा BSc nursing या तीनपैकी एक गोष्ट सिलेक्ट करायची आहे. तुमचे जे कोणता कोर्स असेल तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. CHO असेल तरीही तुम्हाला CHO select नाही करायचं आहे.
आणि ज्या पण स्टुडंटनी ऑलरेडी CNE complete केली आहे पण त्यांचा रजिस्ट्रेशन नंबर दिसत नसेल तर त्यांनी आपली CNE अजून एकदा कंप्लीट करायची आहे सेम स्टेप फॉलो करून. फर्स्ट त्यांनी या ठिकाणी त्यांना CNEच्या वेबसाईटवर जायचं, जे अस्त्रिका स्फेअरची वेबसाईट आहे. इथे तुम्ही फक्त ज्या नंबरने तुम्ही फर्स्ट टाईम CNE केली मोबाईल नंबर टाकून, इथे नवीन अकाउंट जेव्हा तुम्ही क्रिएट करता तर त्यावेळेस तुम्ही या ठिकाणी जो फर्स्ट नंबर टाकला असेल तो नंबर सोडून दुसऱ्या कोणत्याही नंबरने तुम्ही अजून एकदा लॉग इन करा. जसं तुमचा भावाचा असेल, तुमचा सेकंड नंबर असेल किंवा फॅमिलीमध्ये असेल, कोणाचाही एक नंबर टाकून तुम्ही इथे दुसऱ्या मोबाईल नंबरने लॉग इन करा व परत सेम स्टेप फॉलो करा. जिथे अकाउंटमध्ये जाऊन तुम्ही तुमचं CNE number add करा, रजिस्ट्रेशन नंबर इथे अकाउंटमध्ये आल्यानंतर इथे तुम्ही सेम तुमचा ऑर्गनायझेशन डिटेल्समध्ये CNE number check करा. रजिस्ट्रेशन नंबर जर इथे असेल तर तुम्ही तुमचा कोर्स कंप्लीट करू शकता अजून एकदा. जर इथे नसेल तर तुम्ही सेम नंबर परत या ठिकाणी अप्लाय करा, सेव्ह करा आणि मग त्यानंतर जाऊन तुमची CNE complete करा. तर ज्यावेळेस तुम्ही ही सेकंड टाईम CNE complete करता तर त्यावेळेस तुम्हाला सेकंड CNEच्या सर्टिफिकेटवर तुमचा नंबर दिसून येईल. या सर्व स्टेप तुम्ही जर पूर्ण केल्या असतील तर तुमचं CNE सर्टिफिकेटवर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर दिसून येईल व ॲटोमॅटिकली 8 ते 10 दिवसामध्ये तुमचे CNEचे पॉईंट तुमच्या MNC अकाउंटला क्रेडिट होतील, जे तुम्ही तुमच्या महाराष्ट्र nursing काउन्सिलच्या वेबसाईटला या लॉग इन सेक्शनमध्ये आल्यानंतर, CNE log इनमध्ये आल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा युनिक ID टाकायचा आहे, युजर ID password टाकून लॉग इन करायचं आहे. तर ज्यावेळेस तुम्ही इथे लॉग इन करता इथे तुमचं CNE summary म्हणून एक ऑप्शन आहे, या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता हे पॉईंट क्रेडिट झालेले आहेत.